लोक माझ्या एक शब्दावर
अरे नहीं, ऐसा नहीं.
ज्या वेळेस येतात त्यावेळेस आजच निर्णय लागला. तेवीस तारखेची तेवीस तारखेची वाट बघायची गरज नाही. हे रिझल्ट आहे, हे जनसमुदाय, हे जे तरुण, ह्या ज्या महिला भगिनी चार तासापासून बसलेले आहेत. आता तो फक्त सात आठ आठच मिनिट बाकी आहे, आठ मिनिटं बाकी आहे, फक्त आठ मिनिटं. पाच वाजेला संपणार आहे प्रचार. आणि जरा पुरी तेरावी होंदे बरोबर महापुरी, हमारा लोकमत का वार्ता रे पुरी.
सत्तार सेठ तुम आगे बढ़ो, सत्तार सेठ तुम आगे बढ़ो, हित के साथ.
आज आपण पाहतो दिगंबर प्रसाद असतील, कुंजीलाल सेठ असतील, यांचाही आपण या नेत्यांचा मी यासाठी आभार मानतोय का माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी मला मदत केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐवजी दुसऱ्यांनी कदाचित ही घटना लिहिली असती तर आज मी एक सामान्य माणूस या महाराष्ट्रामध्ये डरकाळी फोडली नसती. महाराष्ट्रभर आपली चर्चा आहे, देशभर आपली चर्चा आहे. आणि आज मी जे साठ एकर जमीन दान केली त्या हॉस्पिटलची, त्याच्यामध्ये बी एक्क्याण्णवचा अर्ज वेगळा, ब्याण्णवचा अर्ज वेगळा. अरे काय लोक आहे, यांचा डोकं खराब आहे. हे लोक जे आहे मला माहीत आहे की मी संसार उपयोगी सर्वांना जे घरगुती सामान असतं ते देण्याचा पवित्र काम केलं. पेट्या दिल्या चाळीस हजार लोकांना, एक लाख एकवीस हजार बहिणीचा पगार बांधला, चाळीस हजार लोकांना निराधारची योजना देतो. मी एकंदरीत पाहिलं तर आपण राजकारणामध्ये जे काम करतोय ते आपण आतापर्यंत कुणी केलं नसल ते काम केलं मी, म्हणून इतक्या लाटाच्या लाटा. पहा तुम्ही काय लोक आहे. हे जनसागर पाहिल्यानंतर शेवटचे चार मिनिट बाकी आहे. बहिणींना जायची घाई नसल, चार ही मिनिट बाकी है. ये चार मिनट में मैं आपको रिक्वेस्ट और गुजारिश करने वाला हूं क्या आपका हर एक वोट वो धनुष्य बाण पे होना चाहिए.
और वो होने के लिए आपका एजंट, तुमचा एजंट असेल तुमचा, तो समजून घेईल. मध्ये गेला, तीस सेकंद मध्ये कू केला, वापस आला का धनुष्यबाणाला मतदान मिळाला. आणि कदाचित चावऱ्या बोवऱ्यापणा म्हणून पाहू लागला का दोन सुरेश बनकर मधला एक ओरिजिनल असली आणि नकली शोधू लागला. साधा सिंपल औषध. हे आपण बसले दोन्ही नकली आहे, परंतु गेला सट करून बटन दाबला का जय हो, आपलाच विजय हो. आणि तेवीस तारखेला तुम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी हजारो कार्यकर्त्याची फौज आहे. वाडी, वस्ती, तांडा, बाहेरगावी, सगा सोयरा, मित्र, सर्वाला विनंती करायची, दे दे, दिला दे, नहीं तो देने वाले का पता बता दे. आपला मतदान द्यायचं आहे, दुसऱ्याला द्यायला लावायचं आहे. आणि जो देत नाही, मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा माझ्याकडे. मी रामबाण औषध आहे. कोणत्याही रोगावर, कोणत्याही पेशंटला चालणारा औषध आहे. आणि मग त्याचा काय करायचं? त्याला दवा पाहिजे का इंजेक्शन पाहिजे का गोळ्या पाहिजे? डॉक्टर साहब, क्या सलाइन लगती है या फिर उसका एंजियोग्राफी करना है, एंजियोप्लास्टी करना है या उसका बायपास करना है, उसके भी काम कर दिया जाए. हे जे मी बोलू लागलो, मी करतो म्हणून इतके हजारो लाखोच्या संख्येने लोक येतात. ही अशी विराट सभा मी माझ्या आयुष्यामध्ये गेल्या पाच वर्षाला इतकाच होता अर्धा, तो भी इथून पुढे होता. तुम मत करो कुछ, तुम कुछ मत करो, मैं बरोबर करता. थोड़ा और दो मिनट बाकी है अभी. दो मिनट के लिए इतनी जल्दी क्या है जालिम? थोड़ा सब्र तुम्हारा. मैं भी मेरे त्रेचालीस साल के राजकारण में पहली बार इतना सुकून का राजकारण, इतने हजारों लोगों की फौज, गांव गांव में जा रहे, खेड़े पाड़े, वाड़ी वस्ती, तांडे में जाके मेरे लिए वोट की भीख मांग रहे. मैं उनका एहसान कभी नहीं भूलूंगा. मैं एक कार्यकर्ता हूं. मैं पहले ही बताया आपको, बेहद बेवजह मैं हंसते रहता हूं. आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूं, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूं. ये जो शब्द है, ये मोरारजी बापू के है. आप सब और एक बार एक घोषणा देंगे.
चीज खींच के तान, खींच के तान. ये जो हे जे लोक स्वतःचा खर्च करून माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला, मी पहिलेच बोललो, या ठिकाणी नेत्यांची नावं घ्यायची आहे, घेतली का नाही घेतली तर चालेल, कारण की फार तुम्हाला जे नेते बनवणारे आपल्याला ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये निवडून देणारे हे जी मी फौज पाठवू लाग पाहू लागलो, मी कधी माझ्या आयुष्यामध्ये इतके लोक पाहिले नाही. आज मी जे बोलू लागलो यामध्ये अनेक समाजाच्या लोकांनी जे पाठिंबा दिलेला आहे, मी फक्त त्यांची नावं, त्यांची यादी फक्त वाचून दाखवणार. आज या ठिकाणी कोळी समाजाने पाठिंबा दिला, धनगर समाजाने दिला, राजपूत समाजाने दिला, माळी समाजाने दिला, बौद्ध समाजाने दिला, बंजारा समाजाने दिला, वंजारी समाजाने दिला आणि विशेषतः आपण बघितलं तर तेली समाज, मातंग समाज, वाणी समाज, ब्राह्मण समाज, न्हावी समाज, वीर शैव समाज, लिंगायत समाज, सुतार, लवार, मन्यार, अग्रवाल, माहेश्वरी, चर्मकार, समस्त विनोद मंडलेचा साहेब या ठिकाणचे पुरे जे आमचे सकल मारवाडी आहेत, त्यांनी सर्वांनी जे पाठिंबा दिला, सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे. आपल्याकडं या ठिकाणी राजेंद्र बनसोडे आणि तालुका अध्यक्ष सचिन जनवंत जयवंतराव गोरे यांनीही अखिल भारतीय महात्मा फुले परिषदेचाही पाठिंबा दिला, त्यांचाही मी मनापासून आभार मानतोय. आज आपण बघतोय सिल्लोड सोयगाव मधल्या सर्व सर्व एबीएस क्रांती सेना यांचा पाठिंबा दिला.
बा पकड़े आराम से बैठ ले और ऊपर होता लगा.
भारतीय प्रजासत्ताक एनडी आमचा हिरे आहे, भारतीय प्रजासत्ताकचे अध्यक्ष आहेत, पण त्याच्यामध्ये काँग्रेस बी नाव आहे. मध्ये कोणी उठू नका. ये सामने बैठी बहने अपने अपनी जगह बैठ जाओ. एक भी बहन, एक भी भाई उठेगा नहीं. एक उठा तो दूसरे को तान होता है. इतनी हजारों की तादाद में धक्के खाने के जाना अच्छा नहीं है. क्या मैं आपकी इज्जत करता हूं, कोई भी बीच में उठ के एक भी आदमी नहीं जाएगा.
क्योंकि ये सभा, ये प्रोग्राम आपके लिए. मैं तो उम्मीदवार हूं, लेकिन उम्मीदवार को आमदार बनाने वाले आप तमाम हैं. हे जे मी बोलू लागलो, अनेक संघटनेनी पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वाचा उल्लेख करणं यासाठी का पाच वाजेला ही सभा संपवायची आहे. चार वाजून दहा मिनिटं झालेले आहे आणि चार वाजून दहा मिनिटं झालेले आहे. फक्त पन्नास मिनिटामध्ये ही सभा संपणार आहे. म्हणून तुम्हाला माझ्यासाठी तुम्ही पन्नास मिनिटं दिले तर मी पाच वर्ष तुमचा सालदार म्हणून काम करण्यासाठी तुमचा आमदार कुठं कमी पडणार नाही. मी सर्व लोकांची माफी मागल का अपेक्षा पेक्षा जास्त लोक आल्यानंतर इकडे ही सर्व भरलेले, पाठीमाग सर्व भरलेले, या साईडला हजारो लोक उभे आहेत आणि सर्व या साईडने दोघंही बसासाठी खुर्च्या नाही याची जाणीव मला आहे. पण मी माफी मागल की शेवटी इतके लोक येतील ही कोणाला आमच्या कार्यकर्त्याला अपेक्षा नव्हती, मला होती. मी तरीही मंडपवाल्याला रात्री सांगितलं की याला अजून कमीत कमी अर्धा किलोमीटर पाठीमागं घेऊन चला, पण ते नाही ऐकलं. ते म्हणले आता इतका मोठा मंडप उभा करणं रात्रभरमध्ये शक्य नाही. यासाठी तुम्हाला जो त्रास झाला, मी या राज्याचा मंत्री म्हणून नाही पण तुमचा सेवक म्हणून हात जोडून तुमची माफी मागत. ठीक आहे, तुम्हाला आठवण असल, तुम्हाला आठवण असल, आजची तारीख अठरा आहे. गेल्या पाच वर्षा अगोदर मी अठरा तारखेलाच माझा या ठिकाणी शेवटची सभा झाली होती, ती बी अठराच होती. आता कोणाला लक्षात आहे का नाही आहे मला माहित नाही, पण मला लक्षात आहे. त्यावेळेस सिंगल अशी होती, आता डबल टिबल चौबल. त्यावेळेस बी आपण पंचवीस हजार मताने निवडणूक जिंकली, आता एक लाख पंचवीस हजार मताने ही निवडणूक जिंकण्याचा हा जो जनसागर आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही नेत्यासाठी इतके लोक ज्यावेळी जमा होतात लाखोच्या संख्येने, त्यावेळेस या राज्यामध्ये एक तर पक्का झाला, मी हातगाडी लोटणारा मंत्री, रिक्षा चालवणारे मुख्यमंत्री आणि चाय विकणारे आदरणीय पंतप्रधान. पहा दोघं तिघही पद पहा तुम्ही, हे जनतेचा आशीर्वाद असतो. सर्वसामान्य माणसाला कसं निवडून द्यायचं. आज लाखो लोक ही सभा ऑनलाईन पाहू लागले राज्यभर.
राज्याच्या प्रमुख पुढाऱ्यांचे जसे भाषण होतात, हे आमचे I B N पासून तर सर्व चॅनलवाले याला ऑनलाईन, मी तुमचाही आभार मानन. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हे फोटो तुम्ही देऊ शकत नाही, पुढचे देऊ शकतात, पण या साईडचे कसे देणार, या साईडचे कसे देणार?
इसको ऊपर ले लो, नीचे ऊपर ले लो.
कोणता असा कॅमेरा नवीन बनवावा लागेल आता का इकडचे बी आणि तिकडचे बी आणि तिकडचे बी, इकडे लड्डूबाईच्या हॉटेल पर्यंत, इकडे बस स्टँड पर्यंत लोक जाम आहे. मला आताच फोन आला होता का सर्व गाड्या, पूर्ण तुमचे कार्यकर्ते, अरे रस्त्यावर हजारो लोक आलेले आहेत. हे स्वर्गीय शंकरराव चव्हाण आणि मला ज्यांनी या राजकारणामध्ये मदत केली, राजकारणामध्ये युवक असताना, तरुण असताना, त्यामध्ये स्वर्गीय माणिकरावजी पालोदकर यांचे मी स्टॅच्यू बनवू लागलो. मी एखाद्या मुसलमानाचा त्या ठिकाणी स्टॅच्यू बनवलं, मला जातीवादी बोलता. या लोकांचा समाचार घेण्यासाठीच मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलो. आज आपण बघतोय भराडी, भराडीचा ज्या ठिकाणी आपण पूर्णा नदीवर दहा ठिकाणी बेचाळीस किलोमीटर अंतराचा पाणी अडवणार आहे. एक हजार पाचशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे, पाचशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाचा टेंडर झाला. सिंचन व्यवस्था खेळण्यामध्ये स्वर्गीय दादासाहेब पालोदकरांपासून खेळण्याची हाईट बनवण्याचा प्रस्ताव होता, त्यालाही न्याय देण्याचं काम केलं, त्याचे टेंडर झाले. दीड मीटरने हाईट वाढवणार, तेरा कोटी रुपये खर्च करून मी त्या ठिकाणचा गाल काढणार. चार तरी अवतरण, ते समजदारी है ना मराठी में, चार बार उस कैनल से पानी छोड़ा जाएगा. मैं और अशोक दादा सूर्यवंशी हम लोग जब वहां गए अजिंठा केवस में, वहां निजाम कालीन बांध सत्रह किलोमीटर हम पैदल चले, सत्रह किलोमीटर. और सत्रह किलोमीटर पैदल चलने के बाद निजाम के जमाने के बांध, निजाम के बांध वो भी काढ़े. अब वहां भी सत्रह किलोमीटर साठवण बनेगा, तेईस गांव वहां बागायतदार बनेंगे. ये भी काम जब हमने किया तो वहां एक भी एक भी बांध जिंदा नहीं था, उसको पुनर्जीवन करने का काम, उसको ढूंढने का काम. और उसके साथ मैंने वहां एक और परमिशन ली कि वहां आप धबधबा से वीज तैयार होंगी और सिल्लोड तालुके की ये लोड सेटिंग खत्म हो जाएंगी.
या सिल्लोड तालुक्याची लोड शेडिंग संपणार आहे, कारण की आपणच वीज निर्मिती करणार आहे. हे काम आपण जे केलं त्याचाही काही लोकांना पोटामध्ये तापी खोऱ्यातून पाणी उचलून आणायचं आहे. त्यावेळेस मी हतनूर धरणाचा सर्वे केला तर जोपर्यंत आमचा दोन टी एम सी पाणी आमच्या हक्काचा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत ही दारिद्र्य दूर होत नाही. अकराशे कोटी रुपयाचा एकशे एकतीस गावांना पिण्याचा पाणी. अरे एक नेते बोलले ते जाफराबाद आणि भोकरदन मधून मी पाणी आणणार. अरे म्हणे हे माणसं वाहून जाणारी पाईपलाईन सत्तार कुठे घेऊन चालला? माणसं वाहून जाणारी. आपण लक्षात ठेवा का हे जे आपण केलं म्हणून मतदारसंघामध्ये गोर गरीब जनता ही जी लाखोच्या संख्येने जमा होतात ते विकासाचा महामेरू माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता ज्या वेळेस करतो त्याचा जय जयकार करण्यासाठी ही हजारोच्या संख्येने लोक उपस्थित आहेत. आवाज तो जाएगा. जब मैं घोष जब मैं घोषणा दूंगा तब अंगार के जैसा अंगार उसके आवाज आएगा और वो भंगारों के आवाज में कोई दम नहीं रहेगा.